श्री स्वामी समर्थ. आज आपण शाकंभरी देवी नवरात्र निमित्ताने आपण कोणत्या सेवा करायच्या, तसेच शाकंभरी देवी नवरात्रोत्सव का साजरा केला जातो, त्याची काय कथा आहे, तसेच शाकंभरी नवरात्रला कोणत्या सेवा करायच्या याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. सात जानेवारी म्हणजेच कालपासून मंगळवारपासून शाकंभरी नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. आपल्या सनातन हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये जगदंबेचा उत्सवाचे विशेष असे महत्त्व मानले गेले आहे. आपल्या सगळ्यांना चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र या दोन देवी नवरात्राबद्दल अधिक आपल्याला माहिती आहे. त्याशिवाय तीन नवरात्री असतात ज्याची फारशी लोकांना कल्पना नाही. या तीनपैकी दोन नवरात्री गुप्त नवरात्री म्हणून ओळखल्या जातात. पहिली गुप्त नवरात्र आषाढ मध्ये म्हणजे येते, दुसरी गुप्त नवरात्र ही माघ महिन्यात येते आणि चार नवरात्रीशिवाय पौष महिन्यात येणारी नवरात्र असते ती शाकंभरी मातेचे नवरात्र असते. जर लक्ष दिले तर लक्षात येईल की पहिलं नवरात्र हिंदू नववर्षाच्या सुरुवातीच्या दिवसापासून म्हणजेच चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नवमीपर्यंत असते. आषाढ महिन्यातली गुप्त नवरात्रसुद्धा आषाढ शुक्ल प्रतिपदा ते नवमीपर्यंत असते आणि अश्विन महिन्यातील नवरात्रसुद्धा अश्विन शुक्ल प्रतिपदा ते नवमीपर्यंत असते. त्यानंतर माघ महिन्यातील गुप्त नवरात्रसुद्धा माघ प्रतिपदा ते नवमी आणि फक्त पौष महिन्यातील शाकंभरी नवरात्र मात्र पौष शुद्ध अष्टमी ते पौष पौर्णिमापर्यंत असते. पौष महिना हा हिवाळ्यात येणारा महिना आहे, त्यामुळे वातावरण थंड असते. पौष महिन्यातील पौर्णिमा पुष्य नक्षत्रावरती असते, म्हणूनच तो महिना पौष महिना म्हणून ओळखला जातो. आपण सर्व जाणता, पुष्य म्हणजे पुष्टी करणारा आणि ही नवरात्रसुद्धा पुष्टी देणारी नवरात्र आहे. आरोग्यशास्त्र दृष्टीने, पर्यावरण दृष्टीने ही नवरात्र पुष्टी देणारी आहे.
या देवी सर्व भूतेषु द्विधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. देवी भगवतीच्या रणरागिणी स्वरूपातील आणखी दोन महत्त्वाची रूपे म्हणजे शाकंभरी आणि भ्रामरी. देवीचं शाकंभरी हे रूप अन्नपूर्णा स्वरूप आहे. कर्नाटक प्रांतात ही देवी फार प्रसिद्ध असून ती अनेकांची कुलदेवता आहे. कर्नाटक प्रांतात विजापूर जिल्ह्यात बदामी शहरापासून सहा मैलाच्या अंतरावर चोलचुगडू या नावाचं एक लहानसं गाव असून तिथे शाकंभरी देवीचं स्थान आहे. या भागाला प्राचीन काळी तिलकवन असंही म्हटलं जात होतं. असा उल्लेख आहे की स्कंद पुराणात आणि देवी भागवतात याचा उल्लेख येतो. तसेच फार प्राचीन काळी एकदा या भागात शंभर वर्षाचा दुष्काळ पडला होता. तेव्हा अन्न पाण्यावाचून सर्व प्राणी मात्र तडफडू लागले. मानवासह सर्व प्राणी भूक तहानेने व्याकुळ झाले. तेव्हा सर्व जीवन मात्राचं पालनपोषण करणाऱ्या दयामयी देवी भगवतीला करुणा आली आणि तिने सर्वांना वाचविण्यासाठी एक नवे रूप घेतले. देवीनं आपल्या देहातून शाकभाजी अर्थात फळ, कंदमूळ निर्माण केली. त्याचबरोबर पाताळात जाऊन हरिद्रा तीर्थाचं पाणी आणून लोकांची क्षुधा तृष्णा भागवली, त्यांचं रक्षण केलं. देवीनं आपल्या देहातून शाकभाजी निर्माण केली म्हणून तेव्हापासूनच तिचं नाव शाकंभरी असं म्हटलं जातं. शाकंभरी देवीला बदामी म्हणजेच बनशंकरी असंही म्हटले जाते. तिलकवनात देवीनं पाताळातून हरिद्रा तीर्थाचं पाणी आणल्यामुळे तिथं धान्य, भाजीपाला, झाडं झुडपं, फळांचे वृक्ष बहरले. लोकांना अन्नधान्यामुळे जीवनदान मिळालं. मात्र या क्षेत्राचा असा उत्कर्ष दैत्यांना पाहवला नाही. त्यांनी तिथं जाऊन अन्नधान्याची नासधूस करून सर्व लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. तेव्हा देवीनं वाघावर स्वार होऊन आपल्या नऊ कोटी सखीसह दैत्यावर चाल केली आणि त्यांचा निपात केला. देवीचा हा पराक्रम पाहून सर्व देवांना अतिशय आनंद झाला आणि त्यांनी हरिद्रा तीर्थ आणि तैलतीर्थ यांच्यामध्ये देवीची सिंहासूर सिंहारूढ मूर्ती स्थापन केली. तीच ही शाकंभरी देवी.
ती वनामध्ये निवास करून राहिली म्हणून तिचं नाव बनशंकरी असं झालं. तिलक वनात जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा देवीनं आपल्या शंभर नेत्रातून दयादृष्टी या भागावर टाकली आणि उत्तम पाऊस झाला म्हणून तिला शताक्षी असंही म्हटले जाते. असा उल्लेख आपण श्री शिवपुराणातल्या उमासंहितेत केलेला आहे. शाकंभरी ही धनधान्य समृद्धीची देवता आहे. तिच्यामुळे, तिच्या कृपेमुळे दरवर्षी वेळेवर उत्तम पाऊस होऊन भूमीतून उगवणाऱ्या जोमदार धान्य पिकामध्ये मोत्यासारख्या टपोऱ्या दाण्यांची कणसं अवतीर्ण होतात. पौष महिन्यात शुद्ध पक्षात अष्टमी ते पौर्णिमा असं या देवीचं नवरात्र करतात. एकदा अरुण नावाच्या महाअत्याचारी असुराने स्वर्गातल्या देवांच्या पत्नीचं शीलहरण करण्याचा प्रयत्न चालविला. तेव्हा सर्व देवपत्नी आपल्या शीलाचं रक्षण करण्यासाठी भ्रमराची रूप घेऊन देवी भगवतीकडे अभय मागण्यासाठी आल्या. तेव्हा देवीनं भ्रामरीचं रूप घेऊन अरुण दैत्यांचा संहार केला. तेव्हापासून तिला भ्रामरी हे नाव प्राप्त झाले. आता शाकंभरी देवीचे ध्यान मंत्र कोणते आहे तर ते पाहूया. खडग घंटा त्रिशूलम लिपिवेशत दर बिभ्रती बिभ्रती दक्षहस्ते पात्रम शीर्ष सुघेटम डमरुकमनिशम वामहस्ते स्त्री नेत्राम सिंहस्ता तारहारा गदामणी मुकुटा द्योतयती प्रसन्ना वंदे पूर्णेन्दुबिंबा प्रतिरुची रमुखी शंकरी शंकरेष्टा. शाकंभरी देवीची पौराणिक कथा आहे कोणती आहे ते आपण पाहूया. फार फार वर्षापूर्वी म्हणजेच फार फार पूर्वीच्या काळी दुर्गम नावाच्या दैत्याने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वेद मागून घेतले. त्यामुळे ब्राह्मणांना वेदांची विस्मृती झाली. होम हवन आदी सर्व बंद पडले. त्यामुळे पावसाचा अभाव झाला. पृथ्वी शुष्क झाली. धान्य, फळे आदी सर्व उत्पन्न होईना. दुष्काळ पडला. तेव्हा ब्राह्मणांनी व देवांनी भगवती देवीची उपासना आरंभली. निराहार राहून भगवती प्रसन्न व्हावी म्हणून तिची स्तोत्र, स्तुती, जप जाप्य ह्यांनी उपासना केली.
तेव्हा भगवती म्हणजे जगदंबा त्यांना प्रसन्न झाल्या. त्यांनी सर्वांसाठी शाक म्हणजेच भाज्या, फळे निर्माण केली. तिच्या कृपेने परत पाऊस पडू लागला. परत सुबत्ता निर्माण झाली. भगवतीने भाज्या व फळे यांचा वर्षाव केला म्हणून तिचे नाव शाकंभरी असे पडले. शाकंभरी ही अठरा पगड जातीची म्हणजेच सर्वांचीच देवी आहे. ही देवी कुमारी आहे. कुमारीचे पूजन करणे ही या नवरात्रातील एक विशेष धार्मिक प्रथा आहे. या शाकंभरी नवरात्रामध्ये काही पाळल्या जाणाऱ्या प्रथा आहेत, तर त्या कोणत्या ते आपण पाहूया. देवीच्या मूर्तीची अगर प्रतिमेची रोज पूजा केली जाते. देवीला रोज वेणी वाहतात. तेलाचा दिवा नऊ दिवस तेवत ठेवतात. आरती करताना ती रिठ्याने करतात. काही भक्त नऊ दिवस एकच फळ अगर एकच पदार्थ खातात. काही कुटुंबामध्ये नवरात्र नऊ दिवस अन्न न खाता फक्त पाणी अगर फळांचे रस वगैरे घेऊन उपवास करतात. नवरात्रीतील चौथ्या दिवशी पाच कुमारिकांची पूजा केली जाते. गव्हाची ओटी भरतात, हे महत्त्वाचे असते. काही कुटुंबात जोगवा मागतात. कुळाचार कुळधर्म म्हणून सोळा सवाष्णी या नऊ दिवसात जेवावयास बोलवतात. काही कुटुंबात ब्राह्मण सवाष्ण जेवावयास बोलावून वारी म्हणून त्याच्या ताटातील पोळी भाजी आवर्जून मागून घेतात. पौर्णिमेस टोमॅटो व मसूर वगळून सर्व प्रकारच्या चौसष्ट भाज्या नैवेद्यात असतात. पुरणाचे कडबू मुद्दाम नैवेद्यात असतात. तसेच शाकंभरी पौर्णिमेची काय उपासना करायची, तर शाकंभरी नवरात्रामध्ये देवीचे अष्टक, शाकंभरी देवीचे अष्टक, कवच, स्तवन यांचे पाठ करायचे. तसे दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा. नवार्ण मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. तसेच शाकंभरीचे देऊळ बदामी म्हणजेच कर्नाटक राज्यात आहे. या नवरात्रात तिथे मोठा उत्सव साजरा केला जातो. हे देऊळ दगडी असून देवीची मूर्तीसुद्धा दगडीच आहे. या ठिकाणी ठराविक वेळेपर्यंत भाविकांनी वाहिलेल्या सर्व साड्या देवीस नेसवतात. सकाळी सर्वप्रथम येणाऱ्या कुमारिकेचे पूजन या देवळात या नऊ दिवसात केले जाते. आपण सर्व भक्तांनी अतिशय श्रद्धेने शाकंभरी देवीची सेवा करून पुण्य प्राप्त करून घेऊया, असे मातेचरणी आपली सेवा अर्पण करूया. आणि नऊ दिवसात आपल्या जितके दुर्गा सप्तशतीचे पाठ, तसेच कुलदेवीची सेवा, नवार्णव मंत्र, अशा प्रकारे देवीची उपासना करायची आहे. श्री स्वामी समर्थ.